प्रवाशांच्या सुरक्षेसाठी चाळीसगाव बसस्थानकात उच्च दर्जाचे सीसीटीव्ही लावा, अखिल भारतीय मराठा महासंघाची मागणी. प्रतिनिधी, चाळीसगाव. चाळीसगाव बसस्थानक परिसरात चोरीच्या वाढत्या घटनांमुळे प्रवाशांमध्ये मोठ्या प्रमाणात भीतीचे वातावरण पसरले आहे. प्रशासनाने तातडीने यावर उपाययोजना कराव्यात, या मागणीसाठी अखिल भारतीय मराठा महासंघातर्फे आगार प्रमुखांना निवेदन देण्यात आले. बसस्थानकात उच्च दर्जाचे सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याची प्रमुख मागणी महासंघाने केली आहे. प्रमुख मागण्या आणि निवेदनातील मुद्दे. चोरीच्या घटनांमध्ये वाढ. बसस्थानक परिसरात गेल्या काही दिवसांपासून चोरीच्या घटनांमध्ये लक्षणीय वाढ झाली असून प्रवाशांमध्ये असुरक्षिततेची भावना आहे. सीसीटीव्ही फुटेजचा निकृष्ट दर्जा. सध्या बसवलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचे फुटेज अत्यंत दर्जाहीन आहे. त्यामुळे चोरीच्या घटना घडल्यास गुन्हेगारांचा शोध घेणे आणि त्यांच्यावर कारवाई करणे पोलिसांना अवघड होत आहे. गर्दीत चोरट्यांकडून गैरफायदा. बसमध्ये चढताना होणारी दांडगाई, गोंधळ आणि रेटारेटीचा फायदा चोरटे घेत आहेत. विशेषतः महिला आणि वयोवृद्धांना त्रास. बसमध्ये चढताना होणाऱ्या गोंधळामुळे वयोवृद्ध नागरिक आणि महिलांना विशेष त्रास सहन करावा लागत आहे. सुरक्षिततेसाठी उपाययोजनांची मागणी. प्रवाशांच्या सुरक्षेसाठी आवश्यक त्या उपाययोजना तातडीने कराव्यात आणि उच्च दर्जाचे कॅमेरे बसवावेत. तातडीने निर्णय न झाल्यास आंदोलनाचा इशारा. या महत्त्वपूर्ण विषयावर प्रशासनाने त्वरित निर्णय घेऊन प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी ठोस पावले उचलावीत. जर या मागणीकडे दुर्लक्ष केले गेले आणि तातडीने उपाययोजना केल्या गेल्या नाहीत, तर लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन करण्याचा इशारा अखिल भारतीय मराठा महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. निवेदन देणाऱ्या पदाधिकाऱ्यांची नावे: खुशाल भिडे, जिल्हा संपर्क प्रमुख; अशोक भोसले, जिल्हा कोषाध्यक्ष; शशिकांत पाटील, तालुकाध्यक्ष; प्रकाश पाटील, कैलास पाटील, सचिन गुंजाळ, शेखर पाटील, तालुका संघटक; ललित पाटील, बाळासाहेब पाटील. या सर्व पदाधिकाऱ्यांनी आगार प्रमुखांना याविषयी तातडीने निर्णय घेण्याची मागणी केली आहे.